हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. चला भाऊ बहिणींना जेवायला हो का आता जीवती या. हे काय की आणि केला स्वयंपाक, जेवण आणलंय मला. आ, साड्यांना पिको फॉल करत होती ना, काय जेवायचं आता सगळ्यांनी जेवायला या. जीवती आता दोन घास आणि मग कामाला चालू करते काम. दोन घास नाही बरंच घास खाते. दोन घासाने काय व्हायचं. हम्म मटकीच्या डाळीचं कालवण चपात्या, गोळ्या औषध चालू आहे त्याच्यामुळे भुका लागते ना. तब्येत झाली चांगली परत स्ट्रॉंग भाऊ बहिणी. पिशवीचं ट्रीटमेंट चालू आहे, त्या गोळ्याने वजन वाढतंय. तर जेवा या सगळ्यांनी. ठसका लागला होता भाऊ बहिणीने. पटा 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 जेवायचं आणि तुम्हाला सांगते काय म्हणतात त्याला, शिलाई मशनीचं काम चालू करायचं. वैतागून गेले आणि गेलाय जीव, काय डोळ्यात गेलं काय मग टोचायला लागलं. जीव ते आता सगळ्यांनी जेवायला या. त्यात नवऱ्याने लावलाय माग, काय सांगावं तुम्हाला, हाय ती बरं आहे. दी पैस कर आमक कर तमक, लय राग येतोय पण काय करायचं भाऊ बहिणीनं, लेकरांच्या तोंडाकडे बघून गप बसावं लागतं. म्हणे तुझी मला गरजच नाही, बाया लावून मी मसाला करीन आमक करीन. बरं म्हणलं बाया लावून करा, काय म्हणणं आहे माझं होय. बाया लावा नाही तर गडी लावा, काय बोलायचं आपण. अजून बाया येईना त्या मसाला करायला गडी येईना त्या. जेवू द्या मला मग सांगतो तुम्हाला किती बाया आतापर्यंत आल्या, किती गडी आले. माझ्याशिवाय तर पान हलं नाही.
तोंडाने कुठल्या गोष्टी होत नाहीत, त्याला बुद्धिमत्तेची आणि हातापायाची गरज असते. या बोलणाऱ्याला वाटतंय माझ्या तोंडाने सगळं होतंय का काय, पण तोंडाने काय होत नसतंय. बोलायला गेलं की माणूस बाबा धावत येतोय अंगावर. पोरीचं दोन तीन दिवस झालं दुखतंय त्या बारक्या पोरीचं. जेव्हा मी पैसे दिल तेव्हा दवाखान्यात लेकरांना. घरात काय नसलं तरी जेव्हा मी पैसे दिल तेव्हा घरात बाजार येतोय. शिक्षणाला काय नसलं की जेव्हा मी पैसे दिल तेव्हा घरात येतंय. ती पोरीला जी काय सांगितलंय ते. कोणची बायको एवढं काढल बाय, गरज आपल्यालाच आहे परपंचाची. असं नुसत्या मोठ्या मोठ्या बाता मारून जर सगळ्या गोष्टी होत असत्या तर माणसाला कष्ट करायची गरजच पडली नसते. ठसका का लागतो. वीस तरी केलं हो का आताच फॉल आणि फॉल बसवते साड्याला. ठसका लागायला लागलाय मला.
नवऱ्याने नको नकोच केलं भाऊ बहिणीनं आपल्याला, काय सांगावं. आणि बोलता तरी कुठवर, आणि बोलावं तरी काय. तरी पहिल्यासारखे लय टेन्शन घेईना. येत रडायला, पडती रडते पडते गप बसते. या बाहेर बघ बरं, तो मी कुणा बघतोय.
दुसऱ्या कुत्र्यांना खाल्लं पोट भरून भाऊ बहिणीनं. बस करते आता. पोट भरून जेवली. मला असं गोळी खाल्ली होती ना, रक्ताची गोळी. चला आता साड्यांना पिकू करते. पिकू करायचा साड्यांना. मग आपलं सॉरी फॉल बसवायचा फॉल. हा बरं वाटलं जरा खाल्लं ते. जत्रा आली आमच्या इथल्या गावाची, तालुक्याची. आता जत्राला पुरी महाग लागते, ती पैसा आम्हाला दी पैसा जत्राला. काय तर मीच कोणाला मागायचं नाही, फक्त असं आहे. काय सांगायचं. ते शिवण्याच्या नरड्यात येते ते फोड्या फोड्या. बाहेरचं दुकानाचं जे काय खाऊ नको म्हणत ती खाती पुरगी, आणि मग नरड्यात तडताड फोड्या येते ते नरड्यात, आणि मग बसती कुचमून, जेवा येईना ना काय व्हायना.